Amravati येथील अतिरिक्त औद्योगिक क्षेत्रात पीएम मित्रा पार्क हा महाराष्ट्राचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्यासाठी भूसंपादन 2 महिन्यात पूर्ण झाले असून येथे गुंतवणुकीसाठी अनेक मोठ्या उद्योगांनी तयारी दर्शवली आहे. परदेशी गुंतवणूक व मोठी रोजगार निर्मिती या प्रकल्पातून साध्य होणार आहे. त्या दृष्टीने येथे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा उभाराव्यात, असे निर्देश उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज इथे दिले.
टेक्स्टाईल पार्कसाठी एक नोडल ऑफिसरची नेमणूक, पुरी म्हणून ऑफिसर आहेत, त्यांची नेमणूक करण्याचा आज आपण निर्णय घेतला. संपूर्ण परिसराची पाहणी केल्यानंतर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांबरोबर देखील बैठक झाली. असोसिएशनचे अनेक प्रश्न आज बसल्या बैठकीमध्ये आपण निकाली काढले. त्याच्यामध्ये सगळ्यात जो महत्त्वाचा त्यांचा मुद्दा होता ते वेस्ट वॉटरवर आपण जे प्रक्रिया करतो त्याचा दर 255 रुपये लावण्यात आलेला होता 3 वर्षापूर्वीपासून, आणि या दरामुळं इंडस्ट्री बाहेर जाऊ शकते अशा पद्धतीची शंका त्यांनी व्यक्त केली. म्हणून तातडीनं आम्ही निर्णय घेतला की येत्या महिन्याभरामध्ये हा दर जो आहे हा 100 रुपयापेक्षा खाली असेल, जेणेकरून जे उद्योजक आहेत त्यांना त्रास होणार नाही.
पीएम मित्रा अंतर्गत नियोजित मेगा इंटिग्रेटेड टेक्स्टाईल पार्कच्या अनुषंगाने बैठक उद्योगमंत्री सामंत यांच्या अध्यक्षतेखाली औद्योगिक वसाहतीतील CEPT सभागृहात झाली. खासदार डॉक्टर अनिल बोंडे, खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा, MIDC industrial असोसिएशनचे अध्यक्ष किरण पातुरकर, CEPTचे अध्यक्ष डॉक्टर किशोर मालवीय, उद्योग विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी उपेंद्र तामोरे, मुख्य अभियंता राजेश झंझाळ, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, अप्पर जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी, MIDCचे प्रादेशिक अधिकारी प्रशांत पाडळकर, कार्यकारी अभियंता राहुल बनसोड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
वीज दरामध्ये सवलत मिळावी यासाठी टेक्स्टाईल पॉलिसी जी आहे लवकरात लवकर करावी अशी सगळ्यांनी मागणी केलेली आहे. ती देखील येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये टेक्स्टाईल पॉलिसी शासन जाहीर करेल. टेक्स्टाईल पार्कमध्ये जास्तीत जास्त उद्योजकांनी यावं यासाठी माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जी एक संकल्पना राबवली होती की इंडस्ट्रियलिस्टना मुंबईमध्ये बोलवून घ्यायचं, असे 30 टेक्स्टाईलमधले इंडस्ट्रियलिस्ट हे मुंबईमध्ये त्यांची बैठक झाली. रेमंड्स देखील मोठ्या पद्धतीने एक्सपान्शन करायला ह्या संपूर्ण परिसरामध्ये तयार आहे.
उद्योगांच्या सांडपाण्यामुळे शेतजमीन खराब होण्याच्या तक्रारी आहेत. कंपन्यांनी वापरलेले पाणी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पातच सोडले पाहिजे, ते अन्यत्र जमिनीत सोडू नये. यापुढे याबाबत शेतकऱ्यांच्या तक्रारी येता कामा नयेत. शेतकऱ्यांचे नुकसान झाले असल्यास त्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी, असे स्पष्ट निर्देश उद्योगमंत्र्यांनी यावेळी दिले.
शेतकऱ्यांना पैसे देण्याचा जो प्रश्न होता तो देखील आज मार्गी लागलेला आहे. येत्या 8 ते 15 दिवसामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना पैसे दिले जातील.
ॲडिशनल 48 हेक्टर जमीन ही टप्पा 2मध्ये जी ॲक्वायर करायची शेतकऱ्यांची इच्छा होती, तो देखील 48 हेक्टरचा प्रश्न आज आम्ही निकाली काढलेला आहे.
शेतकरी बांधवांशी सातत्यपूर्ण संवाद ठेवून त्यांचे प्रश्न वेळोवेळी निकाली काढावेत. प्रदूषणाची समस्या निर्माण झाली असल्यास लवकरात लवकर सर्वेक्षण करून अहवाल सादर करावा, असे निर्देश यावेळी देण्यात आले. Vidarbha news bureau, Amravati.